सेव्हन हिल ते लेमन ट्री दरम्यान जालना रोडची रुंदी किती आहे हे अजूनही स्पष्ट झालं नसून सोमवारी खंडपीठाच्या आदेशाने महापालिकेत सिडको आणि MIDCच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यात रस्त्याच्या रुंदीची माहिती तयार ठेवण्याच्या सूचना महापालिकेने सिडको आणि MIDCच्या अधिकाऱ्यांना दिल्यात.
महानगरपालिकेने बीड बायपासनंतर जालना रोडवर अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. यात रस्ता रुंदीकरणाआड येणारे बेकायदा बांधकामे पाडण्यात आले. मोहीम पहिल्या टप्प्यात मुकुंदवाडी ते केम्ब्रिज शाळा चौक आणि दुसऱ्या टप्प्यात मुकुंदवाडी ते API corner, त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात मोहीम बाबा पेट्रोल पंप ते सेव्हन हिल इथपर्यंत राबवण्यात आली आहे. मात्र ही मोहीम सेव्हन हिलपर्यंत आली आणि त्यानंतर पुढे API कॉर्नरकडे जाण्यापूर्वीच मोहिमेला ब्रेक लागला. मागील 3 आठवड्यांपासून ही मोहीम रखडली आहे. दरम्यान बाबा पेट्रोल पंप ते सेव्हन हिल रस्त्याची रुंदी 45 मीटर आहे, तर सेव्हन हिल ते केम्ब्रिज शाळा चौकापर्यंत रस्त्याची रुंदी 60 मीटर आहे. परंतु असे असतानाही सेव्हन हिल ते लेमन ट्रीपर्यंत रस्त्याची रुंदी 30 ते 45 मीटर असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसारच MIDCने बांधकाम परवानगी दिल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या या रस्त्याच्या रुंदीवरून प्रचंड वाद निर्माण झालाय. बांधकाम परवानगी असलेल्यांनी खंडपीठात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे खंडपीठाने महानगरपालिका, सिडको आणि MIDC या तीनही यंत्रणांना संयुक्त बैठक घेऊन रुंदी किती आहे हे ठरवण्याचे आदेश दिले आहे. सोमवारी पहिली बैठक महानगरपालिकेत झाली, परंतु या बैठकीला प्रशासकच उपस्थित नव्हते. आता मुंबईत बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.